नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. कात्रज येथील ज्वेलर्सवर दरोडा टाकण्यासाठी जमलेल्या एका टोळक्याला पोलिसांनी पकडले. खुनाच्या गुन्ह्यामध्ये सहभागी असलेल्या एका अल्पवयीनासह 6 जणांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. याबाबत चेतन गोरे यांनी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी 6 अल्पवयीन मुलांवर दरोड्याच्या तयारीचा गुन्हा दाखल केलाय. ही घटना कात्रज गावात शनिवारी सायंकाळी 7 वाजता घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कात्रजगाव येथील गणेश मित्र मंडळाजवळ काही जण जमले असून त्यांच्याकडे कोयते, पालघण, मिरचीपूड, दुचाकीसह थांबले असल्याची माहिती भारती विद्यापीठ पोलिसांना मिळाली. पोलिसांनी तातडीने तेथे पथक पाठवून या मुलांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. त्यात तिघांना पकडण्यात यश आलंय, मात्र तिघे पळून गेले. पोलिसांनी त्यांच्याकडून कोयता, पालगण, मिरची पूड आणि दुचाकी जप्त केली आहे. अधिक चौकशी केल्यावर कात्रज गावातील ज्वेलर्सवर दरोडा टाकण्यासाठी एकत्र आल्याचं सांगितलं. हे सर्वजण अल्पवयीन असून त्यांच्यातील एकाच्या नावावर यापूर्वी खुनाचा गुन्हाही दाखल आहे. पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.